Hello everyone, taste of इमोशन्समध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. माझं नाव आहे गौरी आणि आज आपण बनवणार आहोत chickenbiryani. आज आपण आपल्या घरामध्ये किचनमध्ये अवेलेबल असलेल्या मटेरियलपासून बिर्याणी कशी बनवायची हे पाहणार आहोत. जरी ही घरच्या मसाल्यांपासून बनवलेली असेल तरी पण ती बाहेरच्यासारखी तितकीच टेस्टी लागणार आहे. सो तुम्हीही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरू करू. सगळ्यात आधी आपण बिर्याणीसाठी लागणारा कांदा कापून घेऊया. मी अर्धा किलो कांदे घेतलेले आहेत आणि तो आपल्याला उभा कापून घ्यायचा आहे. जसा आपण भजी बनवण्यासाठी कापतो तसा न कापता आपल्याला तो आडवा धरायचा आहे आणि तसा कापून घ्यायचा आहे. कापलेल्या कांद्याचे सगळे पार्ट आपल्याला सेपरेट करून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की मी सगळे कांदे कापून घेतलेले आहेत आणि सगळे असे वेगवेगळे करून घेतले आहेत. आता आपण कापलेला कांदा तळून घेऊया. आपल्याला आधी चेक करायचं आहे तेल गरम झालं आहे की नाही. तेल चांगलं गरम असणं गरजेचं आहे आणि गॅसची फ्लेम फुल असतानाच आपल्याला कांदा तळायचा आहे, म्हणजे तो खूप जास्त तेलकट होणार नाही आणि तो क्रिस्पी होईल. कांदा एवढा ब्राऊन झाला की आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण तो याच्यापेक्षा जास्त ब्राऊन झाला तर तो बाहेर काढल्यानंतरही त्याची तळण्याची प्रोसेस चालू राहते आणि तो करपट लागू शकतो. मी कांदा बाहेर काढून तो टिश्यू पेपरवर टाकला आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये जे एक्स्ट्रा ऑइल असेल ते रिमूव्ह होईल. अशा प्रकारे सगळा कांदा आपल्याला व्यवस्थित पसरून ठेवायचा आहे आणि आता आपण बिर्याणीची पुढची तयारी करूया. बिर्याणीसाठी मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपण बिर्याणी बनवणार आहोत त्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता आपण चिकनमध्ये सगळे मसाले टाकून घेऊया. त्यासाठी मी सगळ्यात आधी 1 चमचा हळद टाकलेली आहे, थोडंसं आपल्याला हिंग टाकायचं आहे, 1 चमचा मी जिरे टाकलेली आहे, 2 चमचा गरम मसाला आणि आपल्याला 2 ते 3 चमचा लाल तिखट टाकायचा आहे. आता आपण बिर्याणीमध्ये 2 चमचे आले लसूण पेस्ट टाकूया. मी ही ताजी ताजी बनवलेली आहे. ताज्या आलं लसूण पेस्टमुळे बिर्याणीची चव छान लागते. आपल्याला 2-3 तमालपत्र टाकायची आहे, 1 तुकडा दालचिनीचा टाकायचा आहे, 2 हिरव्या मिरच्या तशाच टाकायच्या आहेत, थोडासा पुदिना आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आता मी त्याच्यामध्ये 2 वाटी दही टाकून घेणार आहे. दही खूप आंबट नसावं. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा लिंबाचा रस टाकायचा आहे. त्यानंतर टाकायचा आहे चवीसाठी मीठ आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला आपण जो कांदा तळून ठेवलेला आहे त्याचा 80% कांदा आपल्याला या चिकनमध्ये टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. एवढा कांदा मी बाजूला ठेवलेला आहे, हा आपल्याला बिर्याणीचे लेयर्स बनवताना यूज करायचा आहे. कांदा तळण्यासाठी वापरलेलं तेल आता आपल्याला या चिकनमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळे मसाले टाकलेलं चिकन आपल्याला 2 ते 3 तासासाठी मॅरिनेट करून घ्यायचं आहे. हे तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा बाहेर ठेवलं तरी चालेल. मी अर्धा किलो बिर्याणी बासमती तांदूळ घेतलेला आहे. अर्ध्या किलो चिकनला आपल्याला अर्धा किलो तांदूळ घ्यायचा आहे. त्याच्यापेक्षा कमी घेतला तांदूळ तरी चालेल, पण त्याच्यापेक्षा जास्त नको. हा तांदूळ आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे आणि पाऊण तास किंवा 1 तास आपल्याला भिजत ठेवायचा आहे. जोपर्यंत तांदूळ भिजत आहे तोपर्यंत आपण कोशिंबीर बनवून घेऊयात. एका पातेल्यामध्ये मी 2 वाटी दही घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपण त्याच्यासाठीची फोडणी बनवून घेऊया. फोडणीसाठी मी फोडणीच्या भांड्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि ते मस्त गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकायची आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या चिरून टाकायच्या आहेत आणि ही कडकडीत फोडणी आपल्याला कोशिंबीरमध्ये ओतायची आहे. कांदा आणि टोमॅटो व्यतिरिक्त जर तुमच्याकडे गाजर, काकडी अवेलेबल असेल तर ते देखील खिसून तुम्ही कोशिंबीरमध्ये टाकू शकता. आता त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा साखर टाकायची आहे आणि चवीसाठी मीठ टाकायचं आहे आणि आपली मस्त कोशिंबीर तयार आहे. तांदूळ भिजायला ठेवून 1 तास झालेले आहेत. आता आपण भात शिजवून घेऊया. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपण मसाले काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता मी 3 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. आपल्याला थोडीशी मिरी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला 6 ते 7 लवंगा घ्यायच्या आहेत. आता आपल्याला 2 मोठ्या इलायची घ्यायच्या आहेत, 1 दगडफूल घ्यायचा आहे, 3 ते 4 तमालपत्र घ्यायचे आहेत आणि 4 आपल्याला ग्रीन इलायची घ्यायच्या आहेत. बिर्याणी खाताना जर हे खडे मसाले आपल्या दातात आले तर आपल्याला खूप इरिटेट होतं आणि कधीकधी बिर्याणी खायची इच्छा पण जाते. तर त्यासाठी हे खूप मस्त सोल्युशन आहे. हे मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेलं आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्हीही ऑर्डर करू शकता. आणि याच्यामध्ये आपल्याला आपले हे मसाले भरायचे आहेत आणि हे आपल्याला भातामध्ये टाकायचं आहे.
मी सगळे छोटे मसाले या डिव्हाइसमध्ये टाकून घेतले आहेत. तमालपत्र आणि दालचिनी याच्यामध्ये बसत नाहीत, पण ते जेवताना रिमूव्ह करणं इझी आहे. त्यामुळे एवढे छोटे छोटे मसाले हे टाकून आपल्याला अशा प्रकारे हे लॉक करून घ्यायचं आहे आणि हे असंच आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये भात शिजवताना टाकायचं आहे. आता आपण भात शिजवूया. त्यासाठी मी कढईमध्ये पाणी टाकलेलं आहे आणि ते आपल्याला छान उकळी येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण मसाले टाकणार आहोत. त्यासाठी मी आपण घेतलेली दालचिनी टाकणार आहे, तमालपत्र टाकायचे आहेत आणि 2 हिरव्या मिरच्या आपल्याला न चिरता तशाच टाकायच्या आहेत. आता त्याच्यामध्ये आपल्या मसाले भरलेलं डिव्हाइस टाकायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. जर तुमच्याकडे पुदिन्याची पानं असतील तर ती देखील टाकू शकता. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे आणि रस टाकून झाल्यानंतर ते लिंबू देखील त्याच्यामध्येच टाकायचं आहे. भातामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि नॉर्मली टाकतो त्याच्यापेक्षा जास्त टाकायचं आहे, कारण हे आपण पाणी काढून घेणार आहोत. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये तांदूळ टाकून घेऊयात. आता हा तांदूळ आपल्याला 70% शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आणि 5 मिनिट आपल्याला मोठ्या फ्लेमवरती तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की तांदूळ छान फुगलेला आहे. आता मी हा एका परातीमध्ये काढून घेणार आहे. भातामधलं सगळं पाणी आपल्याला व्यवस्थित नितळून काढायचं आहे. आता हा शिजवलेला भात आपल्याला मॅरिनेट केलेल्या चिकनवरती टाकायचा आहे आणि व्यवस्थित लेयर बनवून घ्यायची आहे. मी कोमट दुधामध्ये थोडंसं केशर भिजायला ठेवलं होतं. हे केशरचं दूध आपल्याला या भातामध्ये ओतायचं आहे. याच्यामुळे आपल्या बिर्याणीला छान कलर येतो. आता बिर्याणीमध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे आणि छोटे 6 ते 7 चमचे मी तूप टाकलेलं आहे.
आता आपल्याला याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि तळलेला कांदा जो आपण शिल्लक ठेवलेला होता तो देखील सगळीकडून व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. आता या पातेल्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला हे 5 मिनिटांसाठी मोठ्या गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. आणि 5 मिनिटांनंतर आपल्याला एक तवा ठेवायचा आहे. माझ्याकडे एक लोखंडाचा सपाट तवा आहे, मी तो ठेवणार आहे आणि त्याच्यावरती हे बिर्याणीचं पातेलं ठेवून आपल्याला 25 मिनिटांसाठी छान दम देऊन घ्यायचा आहे. 25 मिनिट बिर्याणीला दम देऊन झाल्यानंतर आपल्याला कमीत कमी अर्धा तास तसंच झाकण ठेवायचं आहे आणि अर्ध्या तासानंतर आपल्याला बिर्याणीचं झाकण उघडायचं आहे. आपल्या बिर्याणीचा खूप सुंदर वास येत आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी हॉटेलच्या बिर्याणीसारखा आपला देखील बिर्याणीचा तांदूळ खूप असा मोकळा मोकळा झालेला आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते की आपल्या बिर्याणीमधलं चिकन कसं शिजलं आहे ते. बिर्याणीमधलं तांदूळही आणि चिकनही आपल्याला हवं तसं अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. आता आपण ही बिर्याणी सर्व करूया. तुम्ही बघू शकता की या बिर्याणीला कलर पण खूप सुंदर आलेला आहे आणि आपली हॉटेलसारखी घरच्या घरी मस्त बिर्याणी तयार आहे. तुम्ही देखील अशा प्रकारची बिर्याणी घरी नक्की ट्राय करा आणि तुमची बिर्याणी कशी बनली हे मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद. Bye bye.